नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत दह्यापासून कढी. तर दह्यापासून कढी बनवण्यासाठी मी हे दही घेतलेलं आहे. हे असं आपल्याला घट्ट अशी दही घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता दही किती घट्ट आणि छान जमलेली आहे ती. मी अशी दही घेऊन घेतलेली आहे. आता आपल्याला याची कढी करायची आहे. तर कढी करण्यासाठी मी काही साहित्य घेतलेले आहे. हा आपला कढीपत्ता, हा कोथिंबीर आणि ह्या हिरव्या मिरच्या, लसूण पाकळ्या आपल्याला टाकायच्या आहेत. तर चला आपण आपली कढी बनवूया. तर कढी बनवण्यासाठी अगोदर मी हे दही असं रवीने फेटून घेणार आहे या प्रकारे. तुम्ही बघू शकता आपली दही कशी छान एकदम लोण्यासारखी फेटून झालेली आहे, अगदी घट्ट. आता आपण याच्यात पाणी टाकून घेऊ. पाणी टाकल्यानंतर आपल्याला थोडं अजून फिरवून घ्यायचं आहे. आता मी अर्धी वाटी एवढं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे बेसन पीठ आपल्या या मिश्रणात टाकून घेऊ. तर हे सुद्धा आपल्याला द दह्यामध्ये असं फेटून घ्यायचे आहे. अगदी एकजीव होईपर्यंत आपल्याला फेटवायचे आहे. थोडं पाणी घालून घेऊ. आता आपलं हे बेसन पीठ या दह्यामध्ये अगदी एकजीव झालेलं आहे, म्हणजे आपली बेसनाची एकही गाठ याच्यात जमणार नाही. तर चला आपण आपल्या कढीला फोडणी देऊया. आता आपण गॅसवर पातेले ठेवले आहे. आपण आता गॅस चालू करणार आहोत. तर गॅसवर पातेले ठेवल्यानंतर आपण त्याच्यात आता तेल टाकून घेऊ. तेल थोडंच टाकायचं आहे, कढीला जास्त तेल लागत नाही. आता आपण तेलात मोहरी टाकून घेणार आहोत आणि जिरे देखील टाकून घेणार आहोत. आता आपलं जिरं मोहरी आपल्याला तडकून घ्यायची आहे. आता आपलं जिरं मोहरी तडकायला लागलेले आहे. आपण आता त्याच्यात ह्या लसूण पाकळ्या टाकणार आहोत. लसूण पाकळ्यासुद्धा आपल्याला थोड्या तडकून घ्यायच्या आहेत.
मैत्रिणींनो, असं सगळ्या लसूण पाकळ्या टाकायच्या, याच्यानं कढीला खूप छान टेस्ट येतो. जर का आपण कापून टाकलं तर त्या कढीची चव बदलून जाते, म्हणून मी सगळ्याच लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. तर आता आपल्याला त्याच्यात टाकायची आहे आपली कापलेली हिरवी मिरची. तर आता मी कापलेली हिरवी मिरचीसुद्धा याच्यात टाकून देणार आहे. आता आपल्याला आपली हिरवी मिरची आणि लसूण तेलामध्ये थोडा भाजून घ्यायचा आहे. आपल्या लसणाला थोडा गुलाबी रंग आला पाहिजे किंवा तो तडकला पाहिजे तेलात. तुम्ही बघू शकता आपल्या लसणाचा रंगही बदलतोय आणि मिरचीसुद्धा तेलात भाजलेली आहे. आता आपल्या लसूणला छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता आपल्याला याच्यात कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकल्यानंतर तो कढीपत्तासुद्धा आपल्याला तेलात चांगला परतून घ्यायचा आहे. आता आपली ही फोडणी तयार झालेली आहे. त्याच्यात तुम्ही थोडा कोथिंबीर टाकून घेऊन दिला. आता आपलं हे दही आणि बेसनाचं मिश्रण आहे ते आपल्याला आपल्या या फोडणीत टाकून घ्यायचं आहे. दह्याची कढी अगदी छान अशी बनते आणि अगदी त्याचं टेक्चरही सुंदर असं येते, एकदम चिकन. जर आपण ताकाची बनवली तर ती तशी बनत नाही, म्हणून मी दह्याचीच बनवते. तर आपल्याला त्याच्यात आता आपल्याला लागेल तेवढं पाणी टाकायचं आहे. अगदीच जास्तही पाणी टाकायचं नाही आणि एकदम कमीसुद्धा टाकायची नाही. जर आपण पाणी कमी टाकलं तर ती बेसनासारखी घट्ट होईल आणि जर आपण जास्त टाकलं तर ती अगदीच पातळ होऊन जाईल. तर आपल्याला थोडं पाणी त्याच्यात समावेल एवढं टाकायचे आहे. आता आपल्या कढीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे आहे आणि कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, आपली कढी अशी ढवळत राहायची आहे. जर का आपण कढी ढवळत राहिले नाही तर ती फुटून जाते, मग ती फुटलेली कढी छान लागत नाही, म्हणून आपण तिला असं ढवळत राहायचे आहे. अगदी उकळी येईल तोपर्यंत ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता आपली कढी आता हळूहळू उकळायला लागणार आहे.
आणि बघा किती सुंदर असं तिला रंग आणि टेक्चरही छान आलेलं आहे तिचं. यासली कढी फुनक्यांसोबत किंवा काहीतरी सुकी भाजीसोबत खूप छान लागते किंवा तुम्ही ज्वारीच्या भाकरीतसुद्धा खाऊ शकतात. आता आपण हिला अशी उकडेपर्यंत ढवळणार आहोत. आपली कढी खायला एकदम रेडी आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला कढीचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा.